मुलांनो, आज आपल्याला एक छानसं छोटंसं बडबड गीत म्हणायचं आहे. रेडी आहात सगळे? तयार आहात? चला, आपण बडबड गीत म्हणूया. सुट घातला, बूट घातला, सूट घातला, बूट घातला, डोक्यावर हॅट, डोक्यावर हॅट. इंग्लंडचा बाबू म्हणतो, इंग्लंडचा बाबू म्हणतो, What is that? इंग्लंडचा बाबू म्हणतो, इंग्लंडचा बाबू म्हणतो, What is that? सूट घातला, बूट घातला, सूट घातला, बूट घातला, डोक्यावर हॅट, डोक्यावर हॅट. इंग्लंडचा बाबू म्हणतो, इंग्लंडचा बाबू म्हणतो, What is that? इंग्लंडचा बाबू म्हणतो, What is that? Very good, well done.